मित्रांनो, काव्याला सोडून पार्थ फॉरेन ट्रिपला चाललेला आहे. पार्थ फॉरेन ट्रिपला का चालला? कारण पार्थने काव्या आणि मानिनी काकू यांचं प्लॅनिंग ऐकलेलं असतं. काव्याच्या तोंडून ऐकलेलं असतं की काव्याने हे प्लॅनिंग केलेलं आहे. म्हणजे काव्याने आणि जीवाने प्लॅनिंग केलेलं आहे की जीवा नंदिनीला मनवणार, नंदिनीला जिंकणार आणि काव्या इकडे एक महिना इथे राहून पार्थला जिंकणार. परंतु पार्थला माहीत असतं की मी समोर म्हणजे काव्यासमोर राहिलो तर काव्या मला नक्कीच जिंकू शकतील, कारण मी काव्याचा चेहरा पाहिल्याशिवाय नाही राहू शकत, त्यांच्यापासून दूरही नाही जाऊ शकत. त्यामुळे आता मी त्यांच्यासोबत राहूच नाही शकत. आणि त्यामुळे त्याने खूप डेंजर डिसिजन घेतलेला आहे, तो म्हणजे काव्यापासून दूर राहण्याचा, दूर जाण्याचा. आणि तो त्यामुळे तो आता त्याची बॅग पॅक करून चक्क निघालेला आहे फॉरेन ट्रिपला. आता मात्र ही गोष्ट जेव्हा काव्याला आणि मानिनी काकूंना कळते तेव्हा मात्र त्यांच्या पायाखालची जमीनच सरकते आणि त्या दोघी धावत पळत पार्थकडे येतात. मानिनी त्याला बोलते की अरे पार्थ बाळा, असं का करतोय तू? तू आम्हाला सोडून फॉरेन ट्रिपला का चाललाय? काव्यासाठी नाही पण आमच्यासाठी तरी थांबणार आहे. आम्ही नाही राहू शकत तुझ्याशिवाय. तो जीवाही तिकडे गेलाय, इथे कोणीच नाही, असं कसं करू शकतो तू? पण पार्थ काय ऐकायला तयार नाही. शेवटी काव्याही हातापाया पडते आणि बोलते की देशमुख अहो नका ना जाऊ, मी नाही देणार तुम्हाला त्रास, मी नाही बोलणार तुम्हाला काही. तुमच्यापासून दूर राहण्यासाठी मी तर गेस्ट रूममध्ये राहते, आपल्या खोलीत सुद्धा राहत नाही, तरी पण तुम्ही हा डिसिजन का घेतला पार्थ? पार्थ अहो नका ना जाऊ, तुम्हाला राग आलाय का माझा? तर तुम्ही चिडा, रागवा माझ्यावर, परंतु असं मला सोडून कायमचं दूर नका ना जाऊ पार्थ. देशमुख प्लीज ऐका ना हो, असं का करता? मित्रांनो, आता एवढ्या विनवण्या काव्या करत आहे, पार्थ थांबेल का की जाणार? काय वाटतं तुम्हाला? कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.